नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. मकर संक्रांत जवळ आली आहे, तर आज आपण संक्रांत स्पेशल खुसखुशीत असे तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे हे बघणार आहोत. सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट तयार होतात, त्याचबरोबर मस्त 2 महिने हे लाडू छान टिकतात. सोप्या टिप्ससहित रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी इथं मी 2 वाट्या पांढरे तीळ घेतलेले आहेत, स्वच्छ निवडून घेतलेत. त्याच वाटीने बरोबर 2 वाट्या किसलेला गूळ घेतलेला आहे. ज्या वाटीने तीळ घेतलेत त्याच वाटीने गूळ मोजून घेतलाय आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. सगळ्यात आधी आपल्याला यामध्ये शेंगदाणे चांगले खमंग आणि खरपूस असे साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, तिळगुळाच्या लाडूंमध्ये फक्त तीळ, गूळ आणि शेंगदाणे एवढंच असतं, त्यामुळं हे सगळे पदार्थ आपण कसे भाजतो त्यावर आपल्या लाडूंची चव अवलंबून असणार आहे. म्हणून एकसारखं हलवत अगदी लो फ्लेमवर मी हे शेंगदाणे छान खरपूस आणि खमंग असे भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करायची नाही, नाहीतर शेंगदाणे आतून चांगले भाजले जात नाहीत, त्यामुळं मग लाडूची चव थोडीशी बदलते. म्हणून शेंगदाणे आपल्याला लो फ्लेमवर छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. तर इथं बघा, शेंगदाणे चांगले भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. यानंतर लगेचच कढईमध्ये आपल्याला पांढरे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर इथं तीळ घेताना आपल्याला गावरान तीळ वापरायचे आहेत, म्हणजे जे असे थोडेसे काळपट किंवा तांबूस रंगाचे असतात अशा तिळांना चव छान असते. म्हणून तिळाच्या लाडूसाठी किंवा तिळाची चिक्की बनवण्यासाठी कुठलाही पदार्थ करायचा असेल तर इथं महत्त्वाची टीप म्हणजे गावरान तीळ वापरायचे, जे अनपॉलिश असतात. आता मंद आचेवर एकसारखं हलवत हे तीळ आपल्याला छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅस बिलकुल मोठा करायचा नाही. तीळ भाजत आलेले कसं ओळखायचं, त्याचा छान तडतड असा आवाज येतो आणि मस्त सुगंध येतो. तर इथं बघा, एकसारखं हलवत हे तीळ मी चांगले भाजून घेतलेले आहेत, मस्त टपोरे असे इथं फुललेले आहेत. तीळ चांगले भाजून झाले, त्याचा रंगही थोडासा बदललेला आहे, काढून घेऊया. भाजलेले शेंगदाणे थोडेसे थंड झालेत. आता आपल्याला याची सालं काढून घ्यायची आहेत. चांगले खमंग भाजल्यामुळे पटकन याची सालं निघतात. तर इथं बघा, अशा पद्धतीनं मी याची सालं काढून घेत आहे. फक्त हातावर चोळलं तरी व्यवस्थित सालं निघतात. आणि याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत, म्हणजे एका शेंगदाण्याचे 2 भाग करायचे आहेत. तर इथं बघा, अशा पद्धतीनं शेंगदाण्याची सगळी सालं काढून त्याचे काप करून घेतलेले आहेत.
तीळही चांगले भाजून झालेत. आता लगेचच आपण लाडूसाठी पाक बनवायला घेणार आहोत. तर त्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये सुरुवातीला आपल्याला 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये घालूया किसलेला गूळ. 2 वाट्या तीळ घेतलेले आहेत म्हणून इथं बरोबर आपण किसलेला 2 वाट्या गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण परफेक्ट घ्यायचं आहे, ते तुम्ही वजनी किंवा वाटीने कसंही घ्या. आता वजनी प्रमाण म्हणाल तर इथं पावशेर तीळ आहे, त्याला बरोबर मी पावशेर इतकाच गूळ वापरलेला आहे. आता या गुळाचा आपल्याला पाक करायचा आहे. तिळाचे लाडू कडक होऊ नये म्हणून यामध्ये आपल्याला घालायचा आहे 2 चमचे पाणी. लक्षात ठेवा, ही खूप महत्त्वाची टीप आहे. लाडू अगदी कडक होतात म्हणून मी इथं बरोबर 2 चमचे पाणी वापरलेलं आहे. गूळ किसलेला असल्यामुळे अगदी पटकन विरघळला जातो, फार वेळ लागत नाही. एखाद मिनिटभरातच इथं गूळ व्यवस्थित विरघळायला लागलेला आहे. गूळ विरघळल्यानंतर आपल्याला बरोबर 3 ते 4 मिनिटं हा पाक शिजवून घ्यायचा आहे. फार शिजवायचे नाही. पाक जर जास्त शिजला गेला तर काय होतं की लाडू अगदी कडक होतात आणि ते दाताने चावले जात नाहीत. त्यामुळे इथं बघा गुळाला उकळी यायला लागली आहे आणि इथून पुढं बरोबर 3.5 ते 4 मिनिटंच आपल्याला हा पाक उकळायचा आहे किंवा शिजवून घ्यायचा आहे. पाकाला उकळी आल्यानंतर बरोबर 3 ते 3.5 मिनिटं हा पाक शिजवून झाला आहे आणि आता आपल्याला तो थोडासा चेक करून बघायचा आहे. तर अशा पद्धतीने इथं मी वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये टाकून हा पाक बघतीये. तर इथं बघा अजून याची गोळी होतीये, परंतु तो असा थोडासा मऊ आहे, जेलीसारखा असा झालेला आहे, एकदम सॉफ्ट आहे. अजून अगदी थोडासा आपल्याला या पाकाला शिजण्याची गरज आहे. पुन्हा एखाद मिनिटभर हा पाक मी चांगला शिजवून घेतलाय आणि आता पुन्हा थोडंसं चेक करून बघतीये. तर इथे बघा आता याची व्यवस्थित गोळी होतीये आणि जर असं वाटीला वाजवून बघितलं तर हलकासा याचा टकटक असा आवाज येतोच, म्हणजेच आपला पाक परफेक्ट असा बनून तयार आहे. सुरुवातीपासून टोटल टायमिंग जर म्हणाल तर गूळ कढईत टाकल्यापासून फक्त 5च मिनिटात आपला पाक व्यवस्थित बनवून तयार झालेला आहे. याच्यापेक्षा पुढे आपल्याला तो शिजू द्यायचा नाहीये. अगदी परफेक्ट पाक झालाय. लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता इथून पुढची प्रोसेस आपल्याला थोडीशी पटकन करायची आहे. यामध्ये घातलेली आहे थोडीशी वेलची पावडर, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यानंतर घातलेले आहेत शेंगदाण्याचे काप. आता यामध्ये लगेचच आपल्याला घालायचे आहेत भाजलेले तीळ. लगेचच मिक्स करून घ्यायचं. लक्षात ठेवा गॅसची फ्लेम बंद आहे. गॅस बंद करूनच मी हे सगळे जिन्नस या पाकामध्ये मिक्स करत आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि लगेचच आपल्याला याचे लाडू वळायला घ्यायचे आहेत. आता तिळाचे लाडू बनवायचे म्हणल्यावर थोडे चटके तर हाताला बसतातच, तर त्यासाठी सोपी ट्रिक मी तुम्हाला पुढे सांगितलेली आहे, ती नक्की फॉलो करा. म्हणजे काय होईल की हाताला थोडे कमी प्रमाणात चटके बसतील.
तर हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता फटाफट आपण याचे लाडू वळून घेऊया. जर तुम्ही जास्त प्रमाणात लाडू करणार असेल तर लाडू बनवण्यासाठी साहजिकच तुम्हाला कोणाची तरी मदत घ्यावी लागेल, म्हणजे छान फटाफट लाडू तयार होतील आणि मिश्रण थंड होणार नाही. इथं बघा अशा पद्धतीनं गोलाकार आणि एकसारखे लाडू तयार होण्यासाठी मी हा जो खोलगट असा चमचा असतो तो वापरलेला आहे. यामध्ये थोडंसं हे मिश्रण घ्यायचं, हाताने थोडंसं दाबायचं आणि हातावर एकसारखं करून अगदी पटकन याला लाडूचा आकार देता येतो. म्हणजे काय होतं की हाताला कमी प्रमाणात चटके बसतात. तर इथं बघा अशा पद्धतीनं पटकन लाडूचा आकार याला येतो. तर ही खूप महत्त्वाची टीप आहे. या पद्धतीनं तुम्ही असा चमच्याच्या साहाय्याने फटाफट लाडू बनवू शकता. आणि तुम्हाला जर वाटलं की मिश्रण हे थंड होतंय तर अशा वेळी काय करायचं, एखाद्या पातेल्यात पाणी उकळून घ्यायचं आणि त्यावरती ही कढई ठेवायची. म्हणजे काय होईल की मिश्रणही आपलं गरम राहील आणि लाडूही छान एकसारखे वळता येतील. तर आता याच पद्धतीनं मी फटाफट सगळे लाडू वळून घेणार आहे. जर तुम्ही एकटे लाडू करत असाल तर सुरुवातीला फक्त या मिश्रणाचे गोलाकार असा आकार देऊन ठेवायचा लाडूचा आणि मग नंतर हे लाडू पुन्हा वळले तरी चालतील. तर इथं बघा अशा पद्धतीनं फटाफट असे आपले तिळगुळाचे लाडू बनवून तयार आहेत. अगदी छान एकसारख्या आकारात हे लाडू तयार झालेले आहेत. तर या पद्धतीनं ही रेसिपी नक्की बनवून बघा. मी तुम्हाला खात्री देऊन सांगते की तुमचे लाडू बिलकुल बिघडणार नाहीत, अगदी छान खुसखुशीत तयार होतील. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली आहे तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.